नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव परभणी जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 4 जुलै 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती जिंतूर या ठिकाणी आवक 1 क्विंटल कमीत कमी 4000 सरसंद्र 4000 जास्तीत जास्त 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड आवक 23 क्विंटल कमीत कमी 4300 सरसंद्र 4300 जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. बाजार समिती पूर्णा आवक 8 क्विंटल कमीत कमी 4220 सरसंद्र 4220 जास्तीत जास्त 4220 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी परभणी जिल्ह्यातील.